क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज महाराष्ट्रातील नाशिक शहरामध्ये आणि नाशिक शहरामधून एक आपले आदर्श महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच आंबेडकरी समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान केलेलं एक पत्रक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे आणि त्या विधानाचा, त्या आक्षेपार्ह विधानाचा मी संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस या नात्याने जाहीरपणे निषेध करतो. ज्या कोणी हरामखोरांनी, ज्या कोणी समाजकंटकाने ते आक्षेपार्ह विधान त्या पत्रकामध्ये नमूद केलेलं आहे आणि महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या फोटोवरती ज्या प्रकारे त्यांनी ते कृत्य केलेलं आहे त्या कृत्याचा मी आज सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. त्या हरामखोरांना मी सांगू इच्छितो की तुम्ही त्या पत्रकामध्ये जे नमूद केलेलं आहे त्या नमूद केल्यामुळे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारत देशातील तमाम आंबेडकरी समाजातील आणि आंबेडकरी अनुयायाच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि ह्या भावना दुखवल्यामुळे मी आणि संपूर्ण आंबेडकरी समाज या यांच्या नात्याने मी त्यांचा जाहीर निषेध करत आहे. आणि हे पत्रक, ह्या पत्रकामध्ये असं नमूद केलेलं होतं की नाशिक येथील काळाराम मंदिर परिसर परिसरातील शूद्र लोकांनी, शूद्र नागरिकांनी आपले निळे झेंडे, पिवळे झेंडे काढून टाकावेत, अन्यथा तुमच्यावर पुन्हा जे गुलामगिरीचे दिवस होते, ज्या प्रकारे तुमच्या पाठीमागे झाडू होता आणि तुमच्या गळ्यामध्ये मडकं होतं, तीच पुनरावृत्ती तुमच्या तुम तुम्हाला तुमच्यावर येईल आणि तुम्हाला ते भोगायला लागेल, असं ते विधान होतं. आणि हा हे विधान हे आक्षेपार्ह विधान आहे. त्यामुळे मी संविधान सैनिक या नात्याने नाशिक येथील पोलीस प्रशासकांना विनंती करतो आणि सायबर क्राईमला विनंती करतो की आपण हे आक्षेपार्ह विधान कोणी केले, कशामुळे केले आणि समाजामध्ये एक सु शांततेचा भंग कश भंग केल्यामुळे आणि कुणी केला याचा त्यांनी सखोल तपास तपास करावा आणि चौकशी करावी. आणि जे कोणी ह्या पत्रकाचा दोषी असेल, मास्टर माइंड असेल, ज्यांनी कोणी हे षडयंत्र मुद्दाम होऊन रचलं असेल, समाजामध्ये अशांतता निर्माण व्हावी त्यासाठी त्या सर्व सर्व दोषींना कठोर कारवाई करून आणि हे पत्र कुणी व्हायरल केलं, कशासाठी व्हायरल केलं, का व्हायरल केलं हे संपूर्ण चौकशी करून लवकरात लवकर आपण हे ह्या ह्या गोष्टीचा छडा लावावा आणि आंबेडकरी समाजाला न्याय न्याय द्यावा. अन्यथा आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि ही आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि या पत्रकामुळे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारत देशातील तमाम आंबेडकरी अनुयायांच्या भावना दुखले दुखलेल्या आहेत आणि याची भरपाई कुणी करू शकत नाही. त्यामुळे ताबडतोब त्या समाजकंटकाला तुम्ही अटक करा आणि त्याच्यावर एक संविधानिक कारवाई करा आणि त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, असं माझं मत या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो. तरी पुन्हा एकदा मी त्या संपूर्ण घटनेचा संविधान सैनिक संघ सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान.